आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे महानवमी म्हणजेच काय रामनवमी. चैत्र नवरात्राचा उद्या शेवटचा दिवस आणि अतिशय महत्त्वाचा असा महानवमीचा दिवस म्हणजेच रामनवमीचा दिवस. उद्या आपल्याला रामनवमी दिवशी म्हणजेच महानवमी दिवशी विड्याच्या २ पानांचा उपाय करायचा आहे. कारण बघा, चैत्र नवरात्राचा उद्या शेवटचा दिवस आहे आणि नवरात्र म्हणजे आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हे जे दिवस असतात नवरात्रीचे ते खूप महत्त्वाचे असतात. बघा, एक शारदीय नवरात्र असतं आणि दुसरं जे असतं ते चैत्र नवरात्र असतं. या दोन्ही नवरात्रामध्ये जर आपण पूर्ण श्रद्धेने आपल्या कुलदेवीची सेवा केली तर आपल्याला त्याचा खूप जास्त लाभ मिळतो. आणि बघा, आता जे चैत्र नवरात्र सुरू आहे त्याचा उद्या शेवटचा दिवस आहे, रामनवमी महानवमी आहे. त्यामुळे २ विड्याच्या पानांचा उपाय न विसरता सगळ्यांनी करायचा आहे. अतिशय साधा सोपा असा 5च मिनिटाचा उपाय आहे, पण उपाय एवढा प्रभावी आहे, वर्षभर तुम्हाला या उपायामुळे अतिशय शुभ फळ मिळणार आहेत आणि जे काही तुम्हाला त्रास होत आहेत त्यातून आपली सुटका होते. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरामध्ये राहतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या कुलदेवीचा कृपा आशीर्वाद आपल्यावर राहतो. लक्षात घ्या, ही कुलदेवीची सेवा आहे आणि ज्या घरामध्ये कुलदेवीचे नामस्मरण केले जाते, कुलदेवीची सेवा केली जाते, त्या घरातील सदस्यांवर कुठल्याच प्रकारची अडचण येत नाही किंवा त्यांची प्रगती कधीही थांबत नाही. त्यामुळे लक्षात घ्या, उद्याचा महानवमीचा रामनवमीचा महत्त्वाचा दिवस आहे. आपल्या कुलदेवीसमोर हा २ विड्याच्या पानांचा उपाय नक्की आपल्याला करायचा आहे. आता बघा, हा उपाय करण्यासाठी कुलदेवीचा फोटो, टाक, मूर्ती असेल तर चालेल, पण यापैकी तुमच्याकडे काहीच नाही तर काही हरकत नाही. फक्त तुम्ही कुलदेवीचं नामस्मरण करून हा उपाय करा, चालेल, पण उपाय नक्की करा. बघा, कुलदेवीचा फोटोज किंवा टाक, मूर्ती असावीच असं काही नसतं. पूर्ण श्रद्धेने फक्त तुम्ही कुलदेवीचं नामस्मरण करा, नक्कीच तुमच्यावर कुलदेवीचा आशीर्वाद हा राहतोच राहतो. त्यामुळे बघा, सगळ्यांनी उद्या हा उपाय करायचा आहे. आता कोणत्या वेळेत करायचा आहे तर तुम्ही सकाळपासून अगदी रात्रीपर्यंत हा उपाय करू शकता, काहीही हरकत नाही. हा उपाय कोण करू शकतं तर स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात, याला कशाचंही बंधन नाही. पण जर तुम्हाला म्हणजे महिलांना मासिक पाळी असेल किंवा मग विटाळ असेल किंवा मग सुतक असेल तर या काळामध्ये तुम्ही घरामध्ये हा उपाय करू नका. तर आता आपण बघूयात की उद्या आपल्याला विड्याच्या पानाचा उपाय कसा करायचा आहे. हे लक्षात घ्या, विड्याची जी पानं आहेत ती देवीला, कुलदेवीला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे बघा, कुलदेवीला जे तांबूल असतं ते अर्पण केलं जातं, म्हणजेच काही पानाचा विडा जो आहे तर तो अर्पण केला जातो. आणि बघा, या चैत्र नवरात्रामध्ये जर तुम्ही तुमच्या कुलदेवीला तांबूल अर्पण केलेलं नसेल तर उद्या महानवमीला तांबूल म्हणजेच काय पानाचा विडा, त्यामध्ये 2 वेलची, 2 लवंगा, खडीसाखर हे टाकून तुम्ही ते पान जे आहे त्याचा विडा बनवायचा आणि त्याला एक लवंग खोचून तुमच्या कुलदेवीला अर्पण करायचे. त्याचबरोबर एक गजरा देखील तुम्ही उद्या कुलदेवीला अर्पण करा. या 2 वस्तू खूप महत्त्वाच्या आहेत. तुम्ही उद्या महानवमीला कुलदेवीला या 2 वस्तू नक्की अर्पण करा. कुलदेवीची ओटी भरा, साडीची किंवा फक्त खणा नारळाची ओटी तुमच्या देवघरामध्ये तुम्ही ठेवायची आहे. नंतर ते साहित्य तुम्ही स्वतः वापरू शकता. एखादं शृंगाराचं साहित्य ठेवा, टिकलीची डबी ठेवा, चालेल, पण अवश्य ओटी भरा तुमच्या कुलदेवीची. आता बघा आपल्याला उपाय कसा करायचा आहे. तर 2 विड्याची पानं लागणार आहेत. चांगली घ्या, किडलेली नसावीत, पिवळी नसावीत, छान हिरवीगार पानं आपल्याला घ्यायची आहेत. फक्त 2 पानं वापरायचे. आता बघा, विड्याच्या पानांमध्ये साक्षात ब्रह्मा विष्णू महेश यांचा वास असतो. त्यामुळे बघा विड्याच्या पानांना खूप जास्त महत्त्व आहे आणि आपल्याला कुलदेवीसाठी हा उपाय उद्या करायचा आहे. तर 2 विड्याची पानं घ्यायची, देवघरातला दिवा लावायचा, धूप किंवा अगरबत्ती लावायची आणि नंतरच हा उपाय देवघरासमोर बसून करायचा आहे आपल्याला. आता 2 विड्याची पानं घ्यायची आहे, एखाद्या ताटामध्ये तुम्ही ते घ्या. आता कुंकू घ्यायचं आहे. कुंकू जे आहे ते देखील कुलदेवीला प्रिय आहे. तर कुंकू घ्यायचं आणि थोडंसं त्यामध्ये पाणी मिक्स करायचं आणि बोटाने किंवा एखाद्या काडीने रीम हे अक्षर तुम्हाला त्या पानावर, दोन्ही पानांवर काढायचं आहे. म्हणजे पानाचा मऊ भाग आहे त्यावर रीम हे अक्षर काढायचं आहे. रीम म्हणजे हा कुलदेवीचा बीजमंत्र आहे. नवार्णव मंत्रामध्ये देखील रीम या अक्षराचा उल्लेख आहे. रीम हा बीजमंत्र आहे कुलदेवीचा. तर तो दोन्हीही पानावर कुंकवाने आपल्याला मऊ भागावर लिहायचा आहे. आता बघा, ही दोन्ही पानं अशी समोर ठेवायची आहे, पाटावर ठेवा किंवा ताटामध्ये ठेवा. त्यानंतर काय करायचे, थोड्या थोड्या अक्षता दोन्ही रिमवरती आपल्याला अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर दोन्हीही पानं आपल्या उजव्या हातावरती ठेवायची आहेत आणि आपल्या कुलदेवीचं नामस्मरण आपल्याला करायचं आहे. किंवा मग तुम्ही नवार्णव मंत्राचा जप 11 वेळा, 21 वेळा, 108 वेळा नक्की करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. हा नवार्णव मंत्र आहे.
त्यानंतर बघा, तुम्हाला तंत्रोक्त देवी सूक्त जे आहे त्याचं पठण करायचं. तुम्हाला येत नसेल तर तुम्ही ते ऐकायचं आहे, तंत्रोक्त देवी सूक्त, किंवा मग तुम्ही श्रीसूक्त देखील याचं पठण करू शकता किंवा ते ऐकू शकता. मात्र दोन्हीपैकी एक काहीतरी तुम्हाला ऐकायचं आहे किंवा पठण करायचं आहे. आणि त्यानंतर ते जे दोन्हीही पानं आहेत ती व्यवस्थित आपल्याला काय करायची आहे, तिथे समोर आपल्या देवघरासमोर ती ठेवायची आहेत, वेगवेगळी अशी ठेवायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला चिमूटभर कुंकू घ्यायचं आहे आणि प्रत्येक ह्रीम लिहिलेल्या पानावर तुम्हाला कुलदेवीचं नामस्मरण करून त्या प्रत्येक पानावरती तुम्हाला ते कुंकू जे आहे ते अर्पण करायचं आहे. किंवा नवार्णव मंत्राचा जप तुम्ही 11-11 वेळा करत ते कुंकू जे आहे प्रत्येक पानावर अर्पण करायचं आहे. एवढी सेवा आपल्याला करायची आहे. ती पानं तिथेच दिवसभर ठेवायची आहेत. हा उपाय तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, काहीही हरकत नाही. ती तिथेच ठेवायची आहेत पानं. आणि हा उपाय झाल्यानंतर आपल्याला एक कापूर घ्यायचा आहे, कापराची वडी, त्यामध्ये 2 लवंगा टाकून त्या कापूरबरोबर देवघरामध्ये किंवा देवघरासमोर आपल्याला ते प्रज्वलित करायचे आहेत. बघा, हा उपाय उद्या महानवमीला रामनवमीला करा. अत्यंत प्रभावी उपाय आहे. यामुळे कुठल्याच प्रकारच्या पैशाच्या अडचणी आपल्या जीवनामध्ये राहत नाहीत. जर काही आर्थिक समस्या असतील तर त्या दूर होतात. कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त होतो. अनेक प्रकारच्या समस्याअडचणी आपल्या घरातल्या ज्या असतात त्या दूर होतात. वादविवाद जे असतात तर ते दूर होतात किंवा नकारात्मक ऊर्जा आहेत त्या दूर होतात. कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपली, आपल्या मुलांची, पतीची यामुळे चांगली प्रगती होते आणि जे काही अडचणी येत आहेत आपल्या प्रगतीमध्ये त्या देखील दूर होतात. कारण बघा, कुलदेवीला प्रिय असलेलं विड्याचं पान जे आहे त्यावर आपण जो बीजमंत्र आहे कुलदेवीचा त्याने हा उपाय करत आहोत. नक्की हा उपाय करा. दुसऱ्या दिवशी ही जी पानं आहेत ती वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहेत, इकडे तिकडे कुठेही टाकायची नाहीत. सर्वांनी हा उपाय उद्या महानवमीला रामनवमीला करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना उद्या रामनवमी दिवशी म्हणजेच महानवमी दिवशी कुलदेवीसाठी हा उपाय करता येईल.